नमस्कार मंडळी, आजचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. रक्तदाबाची गोळी कायमची सोडता येते का? अनेकांना असं वाटतं की रक्तदाबाची एकदा गोळी सुरू झाली की ती आयुष्यभर घ्यावी लागते, पण हे पूर्ण सत्य नाही. चला सोप्या भाषेमध्ये समजून घेऊया. तर मंडळी, होय, काही लोकांसाठी रक्तदाबाची गोळी कायमची सोडणे शक्य आहे, पण प्रत्येकासाठी नाही. हे तुमच्या बीपीचं कारण, त्याची तीव्रता आणि तुमच्या जीवनशैलीत काय बदल करता यावरती ते अवलंबून असतं. वैज्ञानिक दृष्टिकोन याबाबतीत असा सांगतो की जर तुमचा उच्च रक्तदाब आणि जीवनशैली संबंधित असेल, म्हणजे जास्त वजन, चुकीचा आहार आणि व्यायाम किंवा तणावामुळे असेल, तर जीवनशैलीत बदल करून तो निश्चितपणे नियंत्रणात आणता येतो. अमेरिकन हार्ट असोसिएशन आणि अनेक वैद्यकीय जर्नल सांगतात की नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि वजन नियंत्रणाने रक्तदाब इतका कमी होऊ शकतो की तुम्हाला गोळीची गरजही भासणार नाही. मित्रांनो, तुम्ही काय करू शकता तर तुम्ही वजन कमी करा. वजन जास्त असेल तर ते कमी करा, यामुळे बीपी लगेच कमी होतो. आहारात बदल करा, मीठ कमी खा, प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा, भरपूर फळे, भाज्या आणि कडधान्य खा. नियमित व्यायाम करा, रोज तीस मिनिटे चाला किंवा कोणताही व्यायाम करा, यामुळे हृदय मजबूत होते. तणाव कमी करा, योग, ध्यान आणि पुरेशी झोप घ्या. तणाव बीपी वाढवत असतो. आयुर्वेदातही निरोगी जीवनशैली आणि नैसर्गिक उपायांना खूप महत्त्व दिलं आहे. अश्वगंधा, अर्जुनेस्त यासारख्या औषधी वनस्पती आणि दिनचर्येतील बदल बीपी नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. योग्य आयुर्वेदिक उपचारांनी बीपीची गोळी हळूहळू कमी करता येऊ शकते, असं काही तज्ज्ञांचं मत आहे. एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, रक्तदाबाची गोळी स्वतःहून लगेच सोडू नका. हे खूप धोकादायक ठरू शकतं. तुम्ही तुमच्या जीवनशैलीत बदल केल्यानंतर तुमचा रक्तदाब सातत्याने नियंत्रणात येत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी नक्की बोला. ते तुमच्या प्रगतीचं मूल्यमापन करून तुम्हाला योग्य सल्ला देतील की गोळीचा डोस कमी करायचा आहे की तो पूर्णपणे बंद करायचा आहे. म्हणून मंडळी, योग्य जीवनशैली आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्तदाबाच्या गोळ्यापासून मुक्ती मिळवणे काही लोकांसाठी नक्कीच शक्य आहे. निरोगी राहा, आनंदी राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.